मध्य विधानसभा मतदारसंघात शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी करून 5 ऑगस्ट रोजी भगव्या सप्ताहाला सुरुवात करण्यात आली.
केंद्र शासन मराठी माणसाला संपवण्याचा डाव आखत असून आगामी काळात भाजपाच्या या षडयंत्र विरोधात शिवसेनेला मोठी लढाई लढायची आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पुण्यातील शिवसंकल्प मेळाव्यातून या विरोधात लढण्यासाठी वैचारिक हत्यार दिलेलं आहे. त्या पद्धतीने आपल्या पुढील मार्गक्रम करणार असल्याचं प्रतिपादन दानवे यांनी केलं. लोकसभा निवडणुकीनंतर आज रोजी उद्धव ठाकरे यांच्या भोवती राज्याचं राजकारण फिरत असून त्यांनी आपलं नेतृत्व लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून सिद्ध करून दाखवलंय. अशा परिस्थितीत आपली शिवसैनिकांचीही मोठी जबाबदारी वाढत असून त्यांच्या नेतृत्वाला संघटनात्मक ताकद वाढवून बळ देण्याची आवश्यकता आहे. तसंच विधानसभा निवडणूक तोंडावर आली असून प्रत्येक बूथवर शिवसेनेची ताकद वाढली पाहिजे. अशा पद्धतीनं स्थानिक पातळीवर कार्यक्रमाची रूपरेषा आखा, अशी सूचना अंबादास दानवे यांनी यावेळी केली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.